नमस्कार, मी प्रतीक्षा. news 24 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे.
आगामी काळात लोकसभा निवडणुकीनंतर काही पक्ष काँग्रेससोबत जातील आणि त्यातील काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, असा मोठा दावा शरद पवारांनी केलाय. त्यांच्या या वक्तव्यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवारांचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. त्यांचे केरळमध्ये मंत्री आहेत. त्यांचे नागालँडमध्ये उमेदवार निवडून आले आहेत. त्यामुळे ते कोणत्या प्रादेशिक पक्षावर बोलले हे माहीत नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. पुण्याच्या ओतूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा झाली. या सभेत बोलताना अजित पवार यांनी त्या चुकीवर भाष्य केलंय. मी माझ्या राजकीय जीवनात खूप मोठी चूक केली आहे. अमोल कोल्हेंना उमेदवारी देऊन खासदार केलंय. आता हीच माझी चूक तुम्ही सुधारा, हे आवाहन करण्यासाठी मी इथं आलोय, असं अजित पवार यांनी म्हटलंय. नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवणं म्हणजे पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं आहे. इंडिया आघाडीकडे कोणताही प्रोग्राम नाहीये, असं म्हणत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काँग्रेस पक्षावर घणाघात केलाय. राष्ट्रवादीचा आधार असलेले अजितदादा आज त्यांच्यासोबत नाहीत. बारामतीच्या निवडणुकीत त्यांनी अजितदादांना खूप दुखावलंय. प्रचाराचा स्तर खाली गेला म्हणून अजितदादा परत जाणार नाहीत, असा दावा भाजपच्या बड्या नेत्यानं केलाय. इंडिया आघाडीचं शिष्टमंडळ आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. या भेटीत इंडिया आघाडीचे नेते निवडणूक आयोगाच्या कामकाजाबाबत राष्ट्रपतींकडे तक्रार करण्याची शक्यता आहे. अजित पवार विरोधकांमुळे कुटुंबात एकटे पडले असताना चंद्रकांत पाटील यांनी बारामतीत येऊन शरद पवार यांच्यावर टोकाची टीका केली आहे. दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे अजित पवार यांनी आपली नाराजी व्यक्त केल्याची माहिती मिळते. शरद पवार यांनी केलेल्या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार प्रतिक्रिया समोर येत आहेत. शरद पवार यांनी केलेल्या दाव्यावर देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ आता महाराष्ट्रात आणखी एक निवडणुकीचं बिगुल वाजलंय. मुंबई, नाशिक आणि कोकण विभागात 10 जूनला मतदान होणार आहे. राज्यातील 4 जागांसाठी पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्यात. नुकताच एक अत्यंत हैराण करणारी बातमी पुढे आली आहे. दिग्दर्शक संगीत सिवन यांचं निधन झालंय. संगीत सिवन यांच्या निधनानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. संगीत सिवन यांनी वयाच्या 61व्या वर्षी शेवटचा श्वास घेतलाय. बारामती लोकसभा मतदारसंघात नुकतंच मतदान पार पडलंय. मात्र 2019च्या तुलनेत यंदा मतदानाचा टक्का वाढेल असा अंदाज असताना तो वाढण्याऐवजी घसरला गेलाय. यावर बारामती लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे क्लस्टर प्रमुख माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकादरम्यान वादग्रस्त वक्तव्य करून अडचणीत आलेले काँग्रेसचे नेते सॅम पित्रोदा यांनी अखेर राजीनामा दिलाय. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेस पक्षानं त्यांचा राजीनामा मंजूर केलाय. याची माहिती पक्षाचे नेते जयराम रमेश यांनी स्वतः ट्विटर हँडलवर दिली आहे. ऐन लोकसभेच्या धामधुमीत पवारांनी विलिनीकरणावरून भाष्य केलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचारसरणीत फरक नाही, मात्र सहकाऱ्यांना विचारूनच अंतिम निर्णय घेणार, असं शरद पवार यांनी म्हटलंय.
अजितदादा 13 वर्ष पालकमंत्री होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचा विकास त्यांना का करावासा वाटला नाही, असा सवाल करत शिरूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी अजित पवारांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावर येणार आहेत. मुंबईच्या दादरमधील शिवाजी पार्कमध्ये भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेत राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदीही या सभेत जनतेला संबोधित करणार आहेत. देशात अनेक भागातील वातावरणात अचानक बदल झालाय. ऐन उन्हाळ्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. बंगळुरूमध्येही अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. भारतीय हवामान विभागानं मुसळधार पावसामुळे येलो अलर्ट जारी केलाय. तेलंगणातल्या प्रचारसभेत मोदींनी अदानी अंबानीवरून थेट राहुल गांधी आणि काँग्रेसवरच आरोपांच्या फैरी झाडल्यात. ऐन निवडणुकीत राहुल गांधी हे अदानी आणि अंबानीवर गप्प का आहेत, असा सवाल करत काँग्रेसनं अदानी अंबानीकडून पैसा घेतल्याचा घणाघाती आरोप पंतप्रधानांनी केलाय. औरंगाबाद उस्मानाबाद नामांतर प्रकरणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या निर्णयाला स्थानिक रहिवाशांकडून दिलेलं आव्हान मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळलंय. राज्य सरकारनं महसूल विभागाकरिता शहराच्या नामांतराबाबत घेतलेला कायदेशीर असल्याचं न्यायालयाने सांगितलंय. एकीकडे राज्यात उष्णतेच्या पाऱ्याने नवे उच्चांक गाठले असताना आजपासून पुढील 5 दिवस विदर्भात पुन्हा अवकाळी पावसासह विजांच्या कडकडाटासह गारपीट आणि 30 ते 40 प्रतितास सोसाट्याच्या वाऱ्याचा इशारा देण्यात आलाय. कांदा निर्यातीची सशर्त परवानगी देऊन सुद्धा सरकारच्या कारभारातील सावळ्या गोंधळामुळे कांदा बंदरावर सडत आहे. निर्यात शुल्क नेमकी किती याबाबत अद्याप स्पष्टता नसल्यामुळे निर्यात सुरू नाही, अशी माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिली आहे. तर कांदा निर्यातीला सरकार खोडा घालत असल्याचंही घनवट यांनी म्हटलंय. तुम्ही बहीण भाऊ दोघे एक झालात, निवडणुकीत करोडे पैसे खाल्ले, लोकांचे पैसे द्या असं म्हणत खळबळजनक आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी भाजप उमेदवार पंकजा मुंडे यांच्यावर केलंय. शिवाय मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरही सोनवणे यांनी टीका केली आहे. बीडमधील प्रचार सभेत ते बोलत होते. तेलंगणासाठी स्टार प्रचारकांच्या यादीत भाजपनं नवनीत राणा यांचा समावेश केलाय. याच नवनीत राणा यांनी हैदराबाद येथे प्रचारादरम्यान वाद निर्माण होईल असं वक्तव्य केलंय. भाजप नेत्या नवनीत राणा यांनी नाव न घेता ओवेसी बंधूंवर प्रहार केलाय. लोकसभेच्या मतदानाच्या वाढत्या अंतिम आकडेवारीवरून विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलेत, कारण सगळीकडेच शेवटी टक्केवारी वाढताना दिसत आहे. त्यासाठीच इंडिया आघाडीचे नेते उद्या राष्ट्रपतींची भेट घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीचं मतदान होत असताना मुंबईहून मोठी बातमी समोर आली आहे. नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी मोठी कारवाई केली असून ATM cash van पकडली आहे. कॅश व्हॅन गाडीमधून 4 कोटी 70 लाख रुपये घेऊन जात असताना पोलिसांनी ही गाडी जप्त केली आहे. बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आणि अस्मितेची लढाई आहे. गुजरातच्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पैशाच्या ताकदीवर तपास यंत्रणांच्या मदतीनं महाराष्ट्राच्या अस्मितेचा पराभव केला हे त्यांना दाखवून द्यायचंय, पण हे शक्य नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा news 24 marathi.